एबीपी शिक्षण समूहानं अल्पावधीत उत्तुंग कामगिरी केली असून सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनी अशीच यशाची शिखरे गाठावीत असं आवाहन आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी केलं. ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ प्रसंगी बोलत होते.
नवे पारगाव येथील एबीपी शिक्षण समूहातील Warna Vidyaniketan Abasaheb Patil junior college of science निवासी आणि अनिवासी विभाग, यशोंका इंटरनॅशनल CBSE school या शाखांनी यावर्षी 100% निकालाची परंपरा कायम राखली. गुणवंत विद्यार्थी, NMMS राष्ट्रीय शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी, PM यशस्वी विद्यार्थी, पालकांचा सत्कार आमदार विनय कोरे यांच्या हस्ते वारणानगर इथं झाला. एबीपी शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष AB. Patil यांनी संस्थेच्या यशात पालक आणि शिक्षकांचं योगदान असल्याचं सांगितलं. दहावी परीक्षेत शिवराज उमेश कदम या विद्यार्थ्यानं 98.80% गुण मिळवून दहावी परीक्षेत शिवराज उमेश कदम या विद्यार्थ्यानं 98.80% गुण मिळवून पारगाव केंद्रात प्रथम तर जिल्ह्यात द्वितीय येण्याचा मान मिळवला. शाळेतील 111 विद्यार्थ्यांपैकी 90%हून अधिक गुण 11 विद्यार्थ्यांना मिळाले आहेत. यशोंका इंटरनॅशनल स्कूल CBSE शाखेचा पहिल्याच वर्षी 100% निकाल लागला. खदिजा जुबेर अहमद मुकेरीनं 80%, पियुष मानसिंग देसाईनं 79.20% तर अरमान मुराद भालदारनं 70% गुण मिळवले. आबासाहेब पाटील ज्युनियर कॉलेजमधून आर्या धनाजी सपाटेनं 67% गुण मिळवले. संस्थेचे सचिव अमोलकुमार पाटील, राजलक्ष्मी पाटील, संचालिका आकांक्षा पाटील, वृषाली मगदूम, प्राचार्य SR. Patil, माध्यमिक अनिवासी विभाग प्रमुख प्रमोद चव्हाण, पाराशर विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका स्मिता भोसले आणि पदाधिकारी उपस्थित होते.